महाराष्ट्राच्या इतिहासात सांस्कृतिक, सामाजिक, अर्थकारणाच्या क्षेत्रात गेली सत्तावीस वर्षे सातत्याने काम करून मराठा बहुजन समाजात वैचारिक बदल घडवून आणणाऱ्या संभाजी ब्रिगेड संघटनेच्या एकदिवसीय राज्यस्तरीय अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले असून गुरुवारी बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृह या ठिकाणी सकाळी दहा ते सायंकाळी सात या वेळेत अधिवेशन पार पडणार आहे. शरदचंद्र पवार, खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, विजयसिंह मोहिते पाटील आदी मान्यवर या अधिवेशनासाठी उपस्थित राहणार असून संभाजी ब्रिगेडच्या बदलाचा मागोवा व भविष्याचा वेध घेण्यासाठी हजारोंच्या संख्येने अधिवेशनासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन संभाजी ब्रिगेडचे अंबरनाथ शहराध्यक्ष सुनील अहिरे यांनी अधिवेशनाचे निमंत्रक केले आहे. या अधिवेशनाचे उद्घाटन आमदार रोहित पवार, खासदार अमोल कोल्हे, सिने अभिनेते सयाजी शिंदे, निखिल चव्हाण व गौरव मोरे आदी मान्यवरांच्या हस्ते पार पडणार आहे. पहिल्या सत्रामध्ये पत्रकार अभिजित करंडे हे गोष्ट पैशा पाण्याची या विक्रमी पुस्तकाचे लेखक प्रफुल्ल वानखेडे यांची मुलाखत घेणार आहेत, तर दुसऱ्या सत्रामध्ये ज्येष्ठ संपादक श्रीराम पवार हे महाराष्ट्र धर्म काय शिकवतो या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. तिसऱ्या सत्रामध्ये निर्भीड पत्रकार निरंजन टकले हे गांधीजींच्या स्वप्नातील भारत या विषयावर संबोधित करणार असून लेखक चंद्रकांत झटाले या सत्रासाठी उपस्थित राहणार आहे. चौथ्या सत्रामध्ये ज्येष्ठ संपादक ज्ञानेश महाराव हे भारतीय राज्यसंघटनेला अभिप्रेत असलेल्या विचारधारेची लोकशाही या विषयावर आपले मनोगत व्यक्त करणार आहे.
दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विष्णुदास भावे नाट्यगृह, वाशी, सेक्टर सतरा येथे संभाजी ब्रिगेडचे सत्तावीसवे राष्ट्रीय अधिवेशन आदरणीय प्रवीणदादा गायकवाड, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष यांच्या अध्यक्ष नेतृत्वाखाली हे अधिवेशन घेण्यात आलेलं आहे. अहद कॅनडा तहद ऑस्ट्रेलिया, अवघा मुलूक आपला, नवी दिशा नवा विचार, संभाजी ब्रिगेडची ही जी नवी विचारधारा आहे, ही विचारधारा घेऊन हे अधिवेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगरमधील संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांना आवाहन करण्यात येतो आपल्यामार्फत मी की ह्या अधिवेशनाला सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून अधिवेशनाची शोभा वाढवावी, ही संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहर व त्यांच्या कार्यकारिणीच्या वतीने आपणास विनंती करण्यात येत आहे.